नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो मागील वर्षी विचारण्यात आलेले पोलीस भरतीला महत्त्वाचे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत आणि हे जे सर्वच्या सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला येणाऱ्या मुंबई पोलीस भरती सराव प्रश्नसंच म्हणून महत्त्वाचे ठरणार आहेत. कारण यामध्ये आपण पहा 2021, 2022, 2023 आणि 2024 या चारही वर्षांचे प्रश्न ॲड केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला WhatsApp group देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही असा प्रश्न आहे. लक्षात ठेवा, हा प्रश्न आपल्याला जवळपास 2014 पासून ते 2024 या 10 वर्षामध्ये जवळपास हा प्रश्न आपल्याला 89 ते 92 वेळा विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, त्यामुळे हा प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे. 2024च्या भरतीमध्ये हा 3 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणत्या ठिकाणी नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर पुणे या ठिकाणी येत नाही. यामध्ये पहा नागपूर, पणजी आणि छत्रपती संभाजीनगर, कधी कधी पहा औरंगाबाद विचारलं जातं, तर या तीनही ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे, पुणे या ठिकाणी नाही. यापूर्वी जेवढ्या वेळा आपल्याला हा प्रश्न विचारला त्या ठिकाणी पुण्याच्या ऐवजी मुंबई असं नाव होतं. लक्षात ठेवा, मुंबई सुद्धा या मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ येत नाही, ते फक्त नागपूर, पणजी आणि संभाजीनगरमध्ये आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय क्रमांक 2, पुणे या ठिकाणी येत नाही. प्रश्न दुसरा आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे म्हणजेच RBIचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याचे सध्याचे गव्हर्नर खालीलपैकी कोण आहेत? पहा, RBIचे सध्याचे गव्हर्नर, मित्रांनो हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. तर RBIचे सध्याचे गव्हर्नर आहेत पर्याय क्रमांक 4, तर शक्तिकांत दास हे सध्याचे गव्हर्नर आहेत. जे माजी होते लक्षात ठेवा रघुराम राजन आणि उर्जित पटेल हे जे आहेत ते पाठीमागे झालेले होते, पण सध्याचे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भोंगा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता होईल? पहा, भोंगा या शब्दाचा, मित्रांनो भोंगा हा जो शब्द आहे हा आपल्याला जवळपास 17 ते 18 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पहा, भोंगा या शब्दाचा समानार्थी, त्यामुळे आपण महत्त्वाचे असणारे 200 समानार्थी आणि 200 विरुद्धार्थी शब्द देखील घेतलेले आहेत, त्याच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर भोंगा हा जो आहे लक्षात ठेवा, मधुकर हा जो आहे हा भुंग्याला समान अर्थाचा शब्द असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 4 आहे, काखेत कळसा आणि गावाला वळसा या म्हणीचा अर्थ काय आहे? पहा, म्हणी हा जो घटक आहे मराठी व्याकरणातील सर्वात इम्पॉर्टंट मानला जाणारा घटक आहे, कारण यावरती आपल्याला दरवर्षी 3 ते 4 म्हणी ह्या हमखास विचारल्या जातात. त्यात ही जी म्हण आहे काखेत कळसा आणि गावाला वळसा ही खूप वेळा विचारण्यात आलेली आहे. तर या म्हणीचा अर्थ काय होतो पहा, तर एखादी वस्तू आपल्या जवळ असून सुद्धा आपण तिचा शोध दुसरीकडे घेत असतो, म्हणजेच वस्तू जवळ असूनही सर्वत्र शोधणे म्हणजेच काय, तर काखेत कळसा आणि गावाला वळसा, म्हणजे जवळ गोष्ट असून सुद्धा आपण दुसरीकडे तिचा शोध घेतो. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 5वा आहे, महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज 2 जानेवारी 1961 रोजी पोलिसांना मुंबई या ठिकाणी कोणी प्रदान केला? पहा, या ठिकाणी पोलीस ध्वज जो आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज हा 2 जानेवारी 1961 ला मुंबई पोलिसांना सुपूर्द करण्यात आला. तर तो मुंबई या ठिकाणी करण्यात आला होता. तर तो कोणी केला होता? तर तो केला होता पहा पर्याय क्रमांक 3 पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पोलिसांना मुंबई या ठिकाणी 2 जानेवारी 1961 साली पोलीस ध्वज जो आहे आपल्या राज्याचा तो दिला होता. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सार्वजनिक व धार्मिक सुधारणा घडवून आणण्यासाठी राजा राममोहन रॉय यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? पहा, राजा राममोहन रॉय हे महत्त्वाचं नाव आहे पहा मित्रांनो. तर राजा राममोहन रॉय यांनी कशासाठी, तर सामाजिक आणि आर्थिक सुधारणा घडवून आणण्यासाठी समाजामध्ये एक संस्था स्थापन केली होती. तर त्या संस्थाचं नाव काय आहे? तर ती संस्था होती पहा पर्याय क्रमांक 3 ब्राह्मो समाज ही संस्था होती. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले मयूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा, या ठिकाणी प्रश्न महत्त्वाचा आहे, आपल्या भारतातील पहिलं विचारलं आहे, लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील पहिलं नाही, तर विचारलं काय आहे, देशातील पहिलं मयूर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कधी कधी आपल्याला प्रश्न विचारला जातो की कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, तर ते महाराष्ट्र या राज्यामध्ये स्थित आहे, लक्षात ठेवा. पण हे ऑप्शन जे दिलं आहे त्यामध्ये चारही जिल्हे महाराष्ट्र राज्यातील आहेत, त्यामुळे सरळ सरळ ओळखून घ्यायचं की महाराष्ट्र राज्यामध्ये ते स्थित आहे. आणि महाराष्ट्र राज्यातील बीड जो जिल्हा आहे पहा बीड जिल्हा, तर या बीड जिल्ह्यामध्ये पहिलं भारतातील मयूर अभयारण्य आहे जे की नायगाव या ठिकाणी आहे. पहा नायगाव त्यालाच म्हटलं जातं मयूर नायगाव असं देखील त्या गावाला म्हटलं जातं. त्या ठिकाणी मोरांसाठी प्रसिद्ध असणारं अभयारण्य आहे आणि ते देशामधील आपल्या पहिलं आहे, बीड जिल्ह्यामध्ये येतं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, खालीलपैकी कोणाची नोव्हेंबर 2022 मध्ये अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद म्हणजेच AICTE याचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? पहा, नोव्हेंबर 2022 मध्ये कशाची, AICTE म्हणजेच अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद याचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर TG Sitaram यांची नियुक्ती करण्यात आली आहे पहा AICTE चे अध्यक्ष म्हणून. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, शासनाने ग्रामस्तरावरील कोणास जन्म मृत्यू निबंधक म्हणून घोषित केलेले आहे? हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला जवळपास 16 ते 18 वेळा विचारण्यात आलेला आहे, कारण हा प्रश्न एकदम बेसिक प्रश्न आहे पण खूप इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. ग्राम प्रशासनावर हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. ग्राम प्रशासन त्यावरचा आधारित हा प्रश्न आहे. तर शासनाने ग्रामस्तरावरील कोणाला जन्म मृत्यू निबंधक म्हणून घोषित केला आहे किंवा तो अधिकारी कोण आहे? तर तो अधिकारी असतो पर्याय क्रमांक 1, तर ग्रामसेवक जो आहे तो जन्म मृत्यू निबंधक म्हणून ग्रामस्तरावरती काम करत असतो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल ग्रामसेवक. प्रश्न क्रमांक 10 आहे, सन 2024 साली यापैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार घोषित झालेला नाही? पहा, 2024ला काही महत्त्वाचे जे माणसं आहेत त्यांना भारतरत्न देण्यात आलेला आहे. हे जे 4 ऑप्शन आहेत त्यापैकी असा एक व्यक्ती आहे की त्यांना भारतरत्न देण्यात आला नाही 2024चा, तर ते कोण आहेत लक्षात ठेवायचंय. तर ते आहेत पर्याय क्रमांक 4 पद्मा सुब्रमण्यम. यापैकी चौधरी चरण सिंग, कर्पुरी ठाकूर आणि लालकृष्ण अडवाणी हे जे 3 आहेत या तीनही व्यक्तींना भारतरत्न 2024 मध्ये देण्यात आलेला आहे, पण पद्मा सुब्रमण्यम यांना देण्यात आलेला नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2019 आणि 2023 या दोनही वर्षी वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आला होता. पहा, वनरक्षक भरतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि जवळपास 2019ला हा प्रश्न 4 वेळा विचारलाय आणि 2023ला हा प्रश्न जवळपास 8 वेळा विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क हे जे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर उत्तराखंड या राज्यामध्ये स्थित आहे. आणि आतापर्यंत फक्त आणि फक्त पोलीस भरतीचा जर विचार केला तर हा प्रश्न आपल्याला 20 पेक्षा जास्त वेळा विचारण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भीमा नदीचा प्रवाह खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून वाहत नाही असा प्रश्न आहे. शेवटचा शब्द लक्षात ठेवा, नाही असा आहे, म्हणजेच तर नाही या शब्दावरून पूर्ण वाक्य आपलं चेंज होतं. भीमा नदीचा प्रवाह खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून वाहत नाही, तर तो जिल्हा आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, तर सातारा या जिल्ह्यामधून भीमा नदी जी आहे ती वाहत नाही. यामध्ये सोलापूर, पुणे आणि अहमदनगर किंवा अहमदनगरच्या ऐवजी अहिल्यादेवी नगर असं जाता येऊ शकतं आपल्याला. पहा, अहिल्यादेवी नगर किंवा अहिल्यानगर, तर कारण अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यादेवी नगर ठेवण्यात आलेलं आहे, त्यामुळे हे ऑप्शन आपल्याला येऊ शकतं. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल, साताऱ्यामधून तो प्रवाह जात नाही.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेप्रमाणे खालीलपैकी कोणता विषय राज्यसूचीमध्ये येत नाही? पहा, राज्यसूचीमध्ये येत नसणारा विषय कोणता आहे? यामध्ये मित्रांनो महत्त्वाचा एक प्रश्न आपल्याला विचारला जातो की पोलीस हा जो घटक आहे तर हा कोणत्या सूचीमध्ये येतो? तर पोलीस लक्षात ठेवा राज्य सूचीमध्ये येतं. परराष्ट्र व्यवहार कशामध्ये येतं, शेती कशामध्ये येतं आणि सार्वजनिक आरोग्य. पण यामध्ये प्रश्न काय आहे की राज्य सूचीमध्ये येत नाही असा कोणता विषय आहे? तर तो विषय आहे पर्याय क्रमांक 2, तर परराष्ट्र व्यवहार हा जो आहे हा राज्य सूचीमध्ये येत नाही, तो केंद्रीय सूचीमध्ये येतो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पोलीस, शेती आणि सार्वजनिक हे जे आहेत हे स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येतात, पण परराष्ट्र व्यवहार जे आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या येतं. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सिंहली खालीलपैकी कोणत्या देशातील एक प्रमुख लोकजमात किंवा त्याला आपण वंश म्हणू शकतो तर आहे. पहा, सिंहली यावरती आपल्याला 3 वेळा प्रश्न 2018ला विचारण्यात आला होता. तर सिंहली हे जे आहे हे प्रमुख लोकजमात आहे किंवा तो एक वंश आहे, तर तो कोणत्या देशातील आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर श्रीलंका या देशाचा सिंहली हा एक प्रमुख वंश आहे. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे, 16 सप्टेंबर हा दिवस खालीलपैकी कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? मित्रांनो आपल्याला महत्त्वाचे दिनविशेष जर पाहायचे असतील तर एक लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामधील हा एक प्रश्न आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिन विचारला जातो आणि त्याची तारीख आपल्याला सांगायची असते, पण या ठिकाणी काय केलं की या ठिकाणी आपल्याला तारीख दिलेली आहे 16 सप्टेंबर. तर 16 सप्टेंबरला कोणता दिन असतो? लक्षात ठेवायचं आहे, 16 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस असतो. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, जगातील 7 आश्चर्यांपैकी एक आश्चर्य म्हणून गणले जाणारे झुलता मनोरा खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? आपल्याला या ठिकाणी झुलता मनोरा कोणत्या देशामध्ये आहे असा देखील एक वेळा विचारण्यात आलं होतं. या ठिकाणी काय विचारलंय की कोणत्या शहरामध्ये आहे, तर लक्षात ठेवा झुलता मनोरा जो आहे तो इटली या शहरामध्ये आहे. कोणत्या? इटली या देशामध्ये आहे. पण या ठिकाणी ऑप्शनमध्ये आपल्याला 2 जागेवरती इटली दिलेला आहे, म्हणजेच काय आहे की हा आपल्याला शहर विचारला आहे. तर पिसा हे शहर आहे आणि इटली हा देश आहे. तर या देशामध्ये इटली देशातील पिसा या शहरामध्ये झुलता मनोरा स्थित आहे आणि जगात जे काही 7 आश्चर्य आहेत त्यापैकी एक आहे. पण लक्षात ठेवा, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जुना आहे. जगामध्ये सध्या किती आश्चर्य आहेत तर टोटल 8 आश्चर्य आहेत. आणि शेवटचं आणि सर्वात नवीन आश्चर्य जे कोणतं आहे ते मला कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे मित्रांनो, कारण यामध्ये चेंजेस झालेले आहेत. जगामध्ये अजून एक असं मंदिर गणलं गेलं आहे की 7 आश्चर्यांपैकी, पण त्या ठिकाणी ते 8वं आश्चर्य म्हणून त्याला घोषित केलेलं आहे. त्याचं उत्तर आपल्याला कमेंट करून द्यायचं आहे. कमेंट करत असताना 16वा प्रश्न आणि त्याचं उत्तर म्हणजे 8वं आश्चर्य असं लिहून त्याचं उत्तर लिहायचं आहे. पर्याय या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2.
प्रश्न 17वा आहे, सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व आरोग्यविषयक बाबी किंवा आरोग्य बाबी विषयक नियंत्रण जिल्हा स्तरावरती कोण करतात? हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. ZP आणि आरोग्य विभागामध्ये हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व आरोग्य बाबी विषयक नियंत्रण जिल्हा स्तरावरती कोण करतो? तर तो करत असतो पहा जिल्हा आरोग्य अधिकारी. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, इंग्रज भारताच्या आर्थिक शोषण करत असल्याबाबतचा आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत म्हणजे इकॉनॉमी ड्रेन थिअरी हा कोणी सिद्धांत मांडला होता? लक्षात ठेवा, इकॉनॉमिक ड्रेन थिअरी ही कोणी मांडली होती? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 2. तर दादाभाई नौरोजी यांनी एक असा सिद्धांत मांडला होता की त्यांचं म्हणणं होतं की इंग्रज जो आहे ते भारताचा आर्थिक शोषण करत आहेत आणि त्यांचा आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत जो आहे म्हणजेच इकॉनॉमिक ड्रेन थिअरी हे दादाभाई नौरोजी यांनी मांडलेले आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राच्या गुन्हे प्रतिबंधक आणि फौजदारी न्याय आयोगाचे 33वे अधिवेशन कोणत्या ठिकाणी पार पडले? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आतापर्यंत आपल्याला 2 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, संयुक्त राष्ट्राच्या गुन्हे प्रतिबंधक आणि फौजदारी न्याय आयोगाचं कितवं अधिवेशन? 33वं अधिवेशन कोणत्या ठिकाणी पार पडलं? तर ते पडलं आहे पर्याय क्रमांक 4, तर व्हिएन्ना या ठिकाणी अधिवेशन ते पार पडलेलं होतं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 20वा आहे, महाराष्ट्रात कोणत्या व्यक्तीचा जन्मदिवस दृष्टीदान दिन म्हणून साजरा केला जातो? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आला आहे. सर्वात कन्फ्यूज करणारा हा प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की आपल्याला दृष्टीदान दिवस, पण या ठिकाणी अजून एक काय विचारलं यामध्येच, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा जन्मदिवस दृष्टीदान दिन म्हणून साजरा केला जातो? तर तो केला जातो ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर भालचंद्रन यांचा जन्मदिन जो आहे तो दृष्टीदान दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, लक्षात ठेवायचं, या ठिकाणी जो अजून एक प्रश्न तयार होतो की दृष्टीदान दिन कधी असतो, तर त्याची डेट जी आहे ही आपल्याला कमेंट करून सांगायची आहे. हे दोन प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचे ठरणारे आहेत. तर मित्रांनो, हे होते पहा 20 प्रश्न. या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर मराठी नौकरी टेलिग्राम आहे आपलं, त्याला देखील जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.